नमस्कार मित्रांनो, मी सागर कासारे आपले स्वागत करतो दक्ष ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2100 रुपये हप्ता कधीपासून जमा होणार आहे मित्रांनो, हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि तसेच नवीन फॉर्म आपण कधीपासून भरू शकतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता महिलांच्या बँक खात्यात वर्ग करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन देण्याचा निर्धार शासनाने केला आहे. निवडणुकीनंतर नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी घोषणा केली होती. 24 डिसेंबर पासून सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 6व्या हप्त्याची रक्कम महिन्याअखेरीस 2 कोटी 35 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात तसेच आधार सीडिंग झालेल्या 12 लाख नवीन महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पहिल्या दिवशी सुमारे 67,92,929 महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात आल्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी प्रसार माध्यमांना दिली. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नवीन नोंदणीबाबत भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकी घोषणापत्र लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांचा हप्ता 2100 रुपये वाढीव करून अशी घोषणा केली होती. महिलांना आता 2100 रुपये मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पात मांडण्यात येईल, त्यावेळी यावर सकारात्मक विचार केला जाईल. आतापर्यंत 2.5 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांची या योजनेत नोंदणी झाली आहे. मित्रांनो, अद्याप नवीन नोंदणी या योजनेमध्ये सुरू करण्याचा निर्णय झालेला नाहीये. ज्या महिला पात्र ठरल्या त्यांना आतापर्यंत सन्मान निधी पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या. तर ही होती मित्रांनो आजची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.